नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज महाशिवरात्री आहे आणि याच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाची ठिकाणं पाहणार आहोत. बघूयात तर भारतामध्ये किती ज्योतिर्लिंगाची ठिकाणं आहेत. भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंगाची प्रसिद्ध ठिकाणं आहेत. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रात किती आहेत? महाराष्ट्रामध्ये 5 आहेत महाराष्ट्रात. आणि ती महाराष्ट्रात असणारी प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाची ठिकाणं आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो बघूया, पहिलं असणारं महाराष्ट्रामध्ये असणारं परळी वैजनाथ हे जे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे तर कुठं आहे? परळी या ठिकाणी आहे. परळी परळी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बीड जिल्हा, जो ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे, त्या जिल्ह्यामध्ये परळी या ठिकाणी परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे. औंढा नागनाथ हे कुठं आहे? औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे औंढा या ठिकाणी. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हिंगोली, हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे हिंगोली. बघूयात. त्यानंतर घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे, ते कुठं आहे? तर वेरूळ या ठिकाणी आहे. आणि वेरूळ हे कुठं आहे? तर छत्रपती संभाजीनगर, सध्याचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हे वेरूळ आहे. याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध लेणी सुद्धा आहेत. ठीक आहे. त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर हे ठिकाण कुठं आहे? तर त्र्यंबकेश्वर आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी त्र्यंबकेश्वर हे ठिकाण, त्र्यंबकेश्वर हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाचं ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, नाशिक. त्यानंतर घृष्णेश्वर, सॉरी इथं हे झालेलं आहे, भीमाशंकर पाहिजे, भीमाशंकर हे प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे आंबेगाव या ठिकाणी. कुठं आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. ही जी 5 प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाचे ठिकाणं आहेत तर कोणत्या प्रादेशिक विभागात आहेत? तर हे जर बघायचं असेल तर हे पहिली 3 जी ज्योतिर्लिंगाचे ठिकाणं आहेत इथपर्यंतची ती मराठवाडामध्ये आहेत. मराठवाड्यामध्ये किती आहेत? तर मराठवाडामध्ये प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाचे ठिकाणं 3 आहेत.
आणि पश्चिम महाराष्ट्रात किती आहेत? पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाची ठिकाणं किती आहेत मित्रांनो? तर ती 2 आहेत. आपल्याला आजपर्यंत प्रश्न आलेला आहे की महाराष्ट्रात ज्योतिर्लिंगाची प्रसिद्ध ठिकाण किती आहेत? 5 आहेत. पण असाही प्रश्न येऊ शकतो की 5 ज्योतिर्लिंगापैकी पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 2 आहेत. आणि मराठवाड्यात किती आहेत? 3 आहेत. उर्वरित महाराष्ट्रात प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाची ठिकाणं नाहीत. बघूया, ही असणारी प्रसिद्ध ज्योतिर्लिंगाची ठिकाणे आहेत परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, घृष्णेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि आपला असणारा भीमाशंकर. ठीक आहे मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर जे आहे त्याचे आपले असणारे यशवंत विद्यार्थी आहेत. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7520707020. या नंबरशी संपर्क साधा. नक्की आपल्या असणाऱ्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरला नक्की भेट द्या आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.